कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खारघरमधील रोड रेजच्या आणखी एका घटनेत पंचेचाळीस वर्षीय I T व्यावसायिकाचा मृत्यू झाला आहे. रविवारी रात्री शिवकुमार शर्मा हे त्यांच्या ऑफिसमधून घरी परतत असताना ओव्हरटेकिंगच्या नादातून दोन दुचाकी स्वारांनी त्यांना थांबवले आणि त्यांच्या डोक्यावरती हेल्मेटने हल्ला केला. ही घटना बेलपाडा आणि उत्सव चौक दरम्यान घडली. या प्रकरणी मत्स्य बंदर विकास मंत्री nitesh rane यांनी पीडित कुटुंबियांची वाशी येथील त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आहे.
कुटुंबाच्या भावना समजून घेतलेल्या आहेत. काही सत्य जे काही त्यांच्यापर्यंत आहे, जी माहिती त्यांच्याकडे होती ती समजून घेतलेली आहे. एवढी महाराष्ट्र सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आज इथे आलेलो आहे. आमचं सरकार हे हिंदुत्ववादी विचाराचं आहे. अशा कुठल्याही घटना कुठल्याही हिंदूवर अगर होत असतील तर ह्या सरकारमध्ये तरी खपवून घेणार नाही. सगळ्या बाबतीमध्ये जी माहिती आज गोळा केलेली आहे, मी आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना स्वतः भेटून ही सगळी माहिती देणार आहे. पण आपण खारघरमधल्या राहणाऱ्या हिंदू समाजाला मी विश्वास देतो, हे आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. इथे अशा कुठल्याही घटना सहन होणार नाही. शिक्षा होणार आणि ती पण कडक शिक्षा होईल आणि त्याचा अनुभव इकडल्या हिंदू समाजाला होईल. कोणीही घाबरू नये. जी काय पोलिसांचा पोलिसांच्या माध्यमातून इथे लोकांमध्ये जे काय विश्वास संपन्न करायचा आहे तो फडणवीस साहेबांच्या आणि मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून ते केलं जाईल. मी स्वतः तिथे बोलेन आणि ह्या संबंधित ह्या कार्यक्रमाच्या संबंधित जी काय चौकशी करायची आहे, आयोजकांवर गुन्हा, आता ह्या अशा पद्धतीचे कार्यक्रम घेतल्यानंतर अगर कोणच नियम कायदे तोडत नसतील तोडत असतील तर आयोजकांवर गुन्हा घेतलाच पाहिजे. तर त्या संबंधीची जे बोलणं माझं पोलिसांशी झालेलं आहे. आता मला पुढच्या कारवाईच्या दृष्टिकोनातून पुढे जायला लागेल.